त्यांचा तो प्रश्न आहे. माझा मुद्दा मनुस्मृतीचा चंचू प्रवेश शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये. त्याचा निषेध करा, त्याचा विरोध करा. जितेंद्र आव्हाड विरोध त्यांचा निश्चित करा, आमचं काही म्हणणं नाही. मनुस्मृती जाळा जी बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. आमची भूमिका फुले शाहू आंबेडकरांची मनुस्मृतीच्या विरोधात भूमिका घेणार. त्यासाठी जो उभा राहील त्याच्याकडून चूक झाली तर आम्ही सांगू चूक झाली आहे. ते मुंबईवरून महाडला गेले, मात्र त्यांची भूमिका होती मनुस्मृती तेथे जाऊन जाळणे त्यांचं चुकलं. त्यांना काही शिक्षा करायची ते करा. माझे काही म्हणणे नाही. मी नाराज नाही. मी शाहू फुले आंबेडकर समता परिषदेचा पाईक आहे. मी अशा प्रश्नांवर स्पष्टपणे बोलतो. खोटं बोलणं मला जमत नाही. विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही. मी लोकसभा सोडली, राज्यसभेचे देखील सोडा. आज अहिल्यादेवींना अभिवादन करणे पहिले का? मनुस्मृतीमध्ये लिहिलेले आहे की स्त्रियांना कुठलाच अधिकार नाही, शिक्षणाचा अधिकार नाही. मनुस्मृतीला बाजूला ठेवून अहिल्यादेवी होळकर, जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांना आठवले पाहिजे.
साहेब, काल आपण जितेंद्र आव्हाडांची पाठराखण केली, त्यावर प्रवीण दरेकर असं म्हणतात की भुजबळांनी अशी भूमिका घेणं दुर्दैवी आहे, त्यांनी अशी भूमिका घ्यावी.
मग ठीक आहे, त्यांचा तो प्रश्न आहे. माझं म्हणणं एवढंच आहे की मुख्य मुद्दा काय आहे, मनुस्मृतीचा चंचू प्रवेश आपल्या शालेय अभ्यासक्रमात होता कामा नये. त्याच्यावर थ्रस्ट द्या ना, त्याचा निषेध करा, त्याचा विरोध करा आणि हरकत नाही. तुमचं ते विरोधक आहेत आपल्या काय जितेंद्र आव्हाड, तर करा त्यांचा निषेध, आमचं काय म्हणणं नाही. परंतु पहिल्यांदा त्या मनुस्मृती आमच्या ह्याच्यात नको शालेय अभ्यासक्रमामध्ये, हे सांगा. त्या मनुस्मृती ती जाळा जी बाबासाहेब आंबेडकरांनी जाळली. मग ठीक आहे, फक्त विरोधासाठी विरोध नाही. आमची जी आयडिओलॉजी आहे फुले शाहू आंबेडकरांची, मनुस्मृतीच्या विरुद्ध उभं राहणं, आणि त्याच्यासाठी जो जो उभा राहील त्याच्या हातून एखादी चूक झाली तर आम्ही सांगतो बा झाली चूक. परंतु इथून जर मनुष्य जर मुंबईवरून तो तिकडे गेलेला आहे कुठे त्या चवदार तळ्यावर, आणि त्याच्यावर ते सुवर्णाना चिटणीस जे आहेत, नातू पण आहेत तिथे, आणि त्याच्यामध्ये चुकून ते झालं. परंतु त्यांच्या पाठीमागे भावना होती की मनुस्मृती ही जाळणे आहे. ठीक आहे, चुकलं, आणखीन काय त्यांना काय करायची शिक्षा कर, माझं काय म्हणणं नाही. पण तो अधिकार कधी येतो तुम्हाला? ज्या वेळा तुम्ही मनुस्मृतीच्या विरुद्ध भूमिका घ्याल त्यावेळेला, मनुस्मृती ज्यावेळा तुम्ही स्वतः जाळाल त्यावेळेला. धन्यवाद.
साहेब साहेब आपण मागच्या एक दोन दिवसामध्ये आपण ज्या पद्धतीने वक्तव्य करतात, म्हणजे मनुस्मृतीचा विरोध असेल, साहेब.
अ, किंवा अ, विधानसभेच्या जागांबाबतचे आपले जे वक्तव्य होते, आपण नाराज आहात अ, महायुती
चला, मी नाराज बिराज काय नाही. मी फुले शाहू आंबेडकरांचा समता परिषदेचा पाईक आहे आणि मी ह्या अशा गोष्टींमध्ये जे आहे मी स्पष्टपणे बोलतो. खोटं बोलणं मला जमत नाही.
राज्य
काय विरोधासाठी विरोध मी करू शकत नाही.
राज्यसभेवर देखील अ,
अरे राज्यसभा वगैरे सोडावं, लोकसभेला मी सांगितलं की मला नको आहे म्हणून, तर राज्यसभेचं काय काय ते बघू ते. बरं, तुम्ही देणार असाल तर मला मग तुम्हालाच विचारतो, तुमच्यापैकी कोण देत आहे मला राज्यसभा, मग आपण चर्चा करू. चला
साहेब, मराठा समाजाच्या ज्या योजना आहेत त्यांच्या प्रसिद्धीसाठी राज्य सरकारनं सव्वीस कोटी रुपयांचा खर्च केला.
ठीक आहे, मी त्याचा तो भाग आणखी वेगळा. आता आज आज अहिल्याबाई होळकरांना आपण आदरांजली अर्पण करणं हे तुमचं माझं पहिलं काम आहे. आणि हे मी तुम्हाला सांगतो, त्या मनुस्मृतीत असं लिहिलेलं आहे की स्त्रियांना कुठलाच अधिकार नाही, तो शिक्षणाचा तर नाहीच, मग तो उच्चवर्णीय जरी महिला असेल तिला सुद्धा शिक्षणाचा अधिकार नाही. ती पतीच्याच आज्ञेत राहिलं पाहिजे, ती स्वतंत्र राहू शकत नाही, स्वतंत्र धनसंचय करू शकत नाही. आता या पार्श्वभूमीवर आज अहिल्याबाई होळकरांचं कर्तृत्व जे आहे आपण जे आहे त्याच्याबद्दल गोडवे गायचे आहेत की हे सगळं जे आहे मनुस्मृतीला बाजूला ठेवून आमची मग झाशीची राणी असेल, आमच्या जिजामाता असेल, सावित्रीबाई फुले असतील, अहिल्याबाई होळकर असतील, अगदी आतापर्यंत जे आहेत आमच्या ह्या ज्या इथं ज्या भगिनी आहेत राजकारणामध्ये आहेत त्या असतील, ह्या सगळ्यांनी जे आहे त्या मनुस्मृतीच्या विरुद्ध जाऊनच जे आहे ना या देशाची समाजाची सेवा केलेली आहे. हे लक्षात ठेवा आणि आता बाकीचं राहू दे आता सर.
अहिल्यादेवी अहिल्यादेवींचाच विषय होता सर.